ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण purple heart ह्या प्लॅन्टविषयी बोलणार आहोत. तर हे प्लॅन्ट कधीही मरत नाही, एकदा जर तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये लावलं तर. चला आता आपण व्हिडिओबद्दल बोलायला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी आपण कुंडीबद्दल बोलू की ह्या प्लॅन्टसाठी कोणती कुंडी घ्यायची. तर आपण हँगिंगवाली कुंडी पण घेऊ शकतो, साधी कुंडी पण घेऊ शकतो किंवा ज्या होल्डरवाल्या कुंड्या येतात ना त्या पण आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर ह्या प्लॅन्टसाठी खूप मोठी कुंडी घेतली पाहिजे असे काही नाही आहेत, कारण याची मुळे खूप छोटी असतात. आणि प्लॅन्टसाठी माती कशी घ्यायची, तर माती निवडताना 25% माती तर 25% वाळू, 25% कोकोपीट तर 25% कंपोस्ट. त्यामध्ये एक चमचा निमखली टाकायची. आपल्याकडे जर फंगीसाईड असेल तर तुम्ही फंगीसाईड पण घेऊ शकता. तर हे प्लॅन्ट आहे ना उन्हाळ्यात चांगलं ग्रो करतं. तर तुम्ही याची कटिंग फेब्रुवारी ते मार्चमध्ये पण लावू शकता. ह्या प्लॅन्टसाठी उन्हाची गरज असते. तर 2 तास तरी याला सूर्यप्रकाशाची गरज आहे. याला तुम्ही इंडोर पण ठेवू शकता. ज्या ठिकाणी थोडेफार ऊन येते त्या ठिकाणी तुम्ही इंडोर पण ठेवू शकता. त्याच्यानंतर बाल्कनीत पण तुम्ही हे प्लॅन्ट ठेवू शकता. त्याच्यानंतर सूर्यप्रकाश मिळाला नाही तर ह्या प्लॅन्टचे पानं जे आहेत ना ती जी पर्पल आहे तर ती हिरव्या रंगाची व्हायला लागतात. आणि जे पानं आहेत ना जे गुच्छासारखे किंवा बुशीपणा असतो तर त्याचे लांब लांब पाने येतात. त्याच्यामुळं बऱ्यापैकी ह्या झाडाला तुम्ही सूर्यप्रकाश 2-3 तास तरी द्याच. आणि त्यानंतर <clears throat> ह्या जे प्लॅन्ट आहे ना ह्याला कुठल्याही किड्यांचा किंवा कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. तर फक्त तुम्ही जास्त प्रमाणात जर पाणी दिलं तर खालच्या बाजूचे जे मुळांच्या जवळचं आहे ना तिथले पानं खराब व्हायला लागतात किंवा सडतात. त्याच्यामुळे तुम्ही जास्त पाणी देऊ नका. जेव्हा तुमच्या झाडाची माती पूर्णपणे सुकल तेव्हाच याला पाणी द्या. त्यानंतर तुम्ही ह्या झाडाची जर आता कटिंग वगैरे तुम्हाला जर लावायची असेल तर <clears throat> सगळ्यात आधी काय करायचं, एक छोटीशी कटिंग घ्यायची आणि ती तुम्ही कोकोपीटमध्ये वगैरे लावू शकता. कोकोपीटमध्ये लावल्यानंतर लवकर मुळे येतात. आणि नंतर जे आपण तुम्हाला माती सांगितली आहेत कशी बनवायची त्या मातीमध्ये तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर ही चांगल्या प्रकारे कटिंग लावली ना तर प्रखर सूर्यप्रकाशात लगेच ठेवू नका. छान ग्रो झाली की 5-6 दिवसांनी 2-3 तास सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवा. महिन्याभरात आपले प्लांट छान बुशीत होते. त्याच्यानंतर त्याला छान बेबी पिंक कलरचे छोटे छोटे फुलं पण येतात. तर आपल्या हिरव्यागार गार्डनमधील purple heart हे प्लॅन्टमुळे ना खूप शोभा येते. आणि एकदा आपल्या गार्डनमध्ये आल्यानंतर हे कधीही खराब होत नाहीत किंवा कधीही मरत नाहीत, कारण याला जास्त काळजी घेण्याची गरज नाही. तर चला तर मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.